नमस्कार. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर नितेश काळे व्हिडिओग्राफर आहेत. आज सकाळपासनं घसा माझा थोडा बसलेला आहे, त्यामुळे आपल्याला कदाचित ऐकायला थोडे कष्ट पडतील, त्याबद्दल क्षमस्व. परंतु तरी आज का व्हिडिओ करायचं ठरवलं, कारण एक अतिशय महत्त्वाची घटना आत्ताच नुकती झालेली आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्याचा जो दुसरा भाग होता, अमेरिकेमध्ये अमेरिकेचे नुकतेच निवडून आलेले राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्याबरोबर भेट आणि त्या भेटीचं काय फल झालं, त्याची फलनिष्पत्ती काय आहे त्याबद्दल थोडं सांगायचं होतं. आणि आत्ता अजून त्या भेटीच्या बातम्या नुसत्या येत आहेत, कारण भेट आज भल्या पहाटे अडीच वाजता झाली, त्यानंतर वर्तमानपत्रात त्या बातम्या येणं शक्य नसतं. त्यामुळे थोडं म्हटलं आत्ता आपण आपल्यासारख्या सुजाण श्रोत्यांपुढे काही गोष्टी न्याव्यात. पहिली गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांचे अतिशय उत्तम संबंध आहेत आणि ते नुसत्या दोन राष्ट्र नेत्यांच्या संबंधांपेक्षा थोड्याशा अनेक वरच्या लेवलचे, थोडे अनेक पर्सनल आहेत असं वाटतं. त्याचं एक उदाहरण म्हणजे नरेंद्र मोदींना डोनाल्ड ट्रम्प यांनी स्वतः तयार केलेलं एक पुस्तक प्रेझेंट केलं, त्याच्यावरती सही करून thank you Mister Prime Minister, you are great असं लिहून दिलं. डोनाल्ड ट्रम्प यांच्याबद्दल आपण जितकं ऐकतो, जितकं बघतो, तितकं ते अतिशय अभिमानी गृहस्थ आहेत आणि एक साधारण त्यांचा आविर्भाव असा असतो की त्यांना सगळं कळतं, इतरांपेक्षा जास्तच त्यांना कळतं. असा आविर्भाव असलेल्या माणसाकडनं दुसऱ्या माणसाची अशी स्तुती होणं, आणि नुसतं एवढंच नाही, त्यांनी जेव्हा त्यांची आपसात बोलणी झाली तेव्हा त्यांनी सांगितलं की तुम्ही जेव्हा वाटाघाटी करता तेव्हा माझ्यापेक्षा सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीने तुम्ही वाटाघाटी करता. आता काय असतं की वाटाघाटीमध्ये समोरच्याला मोठेपणा देणं हा एक ही एक स्ट्रॅटेजी असते, पण डोनाल्ड ट्रम्पने अशी स्ट्रॅटेजी कोणाबद्दलही आतापर्यंत वापरलेली नाही, म्हणून याचं वैशिष्ट्य आहे. आता खूप गोष्टींचा उहापोह झाला, दोन चार नमुन्यादाखल गोष्टी आपण घेऊया, सर्वात महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या घेऊया. सगळं काही दहा मिनिटाच्या व्हिडिओत पूर्ण विस्तृत सांगता येईल असं नाही, यावरती नंतर वेगळे वेगळे व्हिडिओ आपण करूच. सर्वात महत्त्वाची घोषणा जर आपण बघितली तर डोनाल्ड ट्रम्प यांनी नरेंद्र मोदींना असं सांगितलंय की अमेरिका भारताला एफ थर्टी फाईव्ह हे फायटर विमान देण्याला उत्सुक आहे. आता हे का महत्त्वाचं आहे, त्याची दोन कारणं आहेत.
एफ थर्टी फाईव्ह हे जगातलं सर्वोत्कृष्ट फिफ्थ जनरेशन विमान आहे. जशी कॉम्प्युटरच्या जनरेशन असतात तशा फायटर विमानांचे सुद्धा जनरेशन असतात. म्हणजे पाचव्या पिढीचं, आतापर्यंत सहाव्या पिढीचं विमान आलेलं नाही. आपण जे राफेल घेतलेलं आहे ते साडेचारव्या पिढीचं आहे, म्हणजे ते चार चौथ्या पिढीपेक्षा थोडं पुढे गेलेलं पण पाचव्यापेक्षा थोडं कमी असं आहे. आपला जो मुख्य शत्रू चीन, त्यांनी असं म्हणतात की त्यांनी त्यांचं जे जे ट्वेंटी फायटर डेव्हलप केलं आहे ते पाचव्या पिढीचं आहे. मी असं म्हणतात हे सांगतो त्याचं कारण त्या फायटर प्लेनची प्रत्यक्ष युद्धातली कामगिरी कोणीही अजून पाहिलेली नाही, परंतु त्यांनी हे विमान तिबेटमध्ये आपल्या जिथे काही त्यांचे विमानतळ आहेत तिथे त्यांनी ते लागू केलेलं आहे, तिथे ते, ते वापरणार आहेत असं ते सांगतात. जेव्हा शत्रू आपल्यापेक्षा काहीतरी मोठ्या शक्तीची शस्त्र वापरतो तेव्हा एखादं शहाणं राष्ट्र जर असेल तर त्याला तेवढ्या किंवा त्याहून जास्त शक्तीची शस्त्र वापरणं हे अतिशय आवश्यक असतं. असं पाहिलं तर आपले संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी काही दिवसापूर्वी सांगितलं होतं की भारत स्वतःच एक पाचव्या पिढीतलं विमान डेव्हलप करण्याच्या मागे आहे. D R D O, Hindustan Aeronautics हे सगळं ते करतायत. मग आपण का घ्यायला चाललोय? दोन कारण आहेत. एक म्हणजे शत्रूकडे आत्ताच एखादं जर शस्त्र असलं तर आम्ही शस्त्र तयार करू आणि ते तयार करायला कदाचित आठ वर्ष लागतील, दहा वर्ष लागतील, पंधरा वर्ष लागतील, तोपर्यंत शत्रू कदाचित सातव्या पिढीचं विमान तयार करेल. तेव्हा आपल्याला जर शत्रूशी इफेक्टिव्हली लढायचं असलं, आपल्याला जर युद्ध जिंकायचं असलं तर आपली शस्त्र ही अधिक चांगल्या दर्जाची असणं अतिशय आवश्यक आहे. आता दुसरा प्रश्न की तुम्ही स्वतः डेव्हलप का नाही केलं? भारताच्या दुर्दैवाने, मी दुर्दैवानेच म्हणतो, भारतावर लादलेले चाचा नेहरू हे पंतप्रधान असो किंवा इंदिरा गांधी असो किंवा राजीव गांधी असो, हा सगळा नेहरू घराण्याचा जो शाप भारताला लागलेला आहे, शापच मी हा शब्द मुद्दाम वापरतो, यांनी आपलं संरक्षण व्यवस्था जाणून बुजून दुर्बळ ठेवली किंवा त्यांची बुद्धिमत्ता कमी असेल म्हणून त्यांनी दुर्बळ ठेवली. इतकी दुर्बळ ठेवली की सगळ्या गोष्टी इम्पोर्ट करायच्या, इम्पोर्ट केलं की त्यातलं कमिशन खाता येतं, त्यामुळे इम्पोर्ट हा सरकारी डिपार्टमेंटकडनं करायचा नाही तर मध्ये एजंट नेमायचे. आपल्याला आठवतं ना, बोफोर्सच्या वेळेला विंग चड्डाला नेमलं होतं. आज बोफोर्सच्या पेक्षा दुप्पट शक्तीची आणि त्याच्यापेक्षा अर्ध्या वजनाची तोफ आपण भारतात बनवतोय, पण भारतात काही बनवायचंच नाही अशा मनोवृत्तीने असे झोपलेले जे राज्यकर्ते आपल्याकडे होते त्या राज्यकर्त्यांमुळे भारताचा तंत्रज्ञानाचा विकास, युद्धजन्य तंत्रज्ञानाचा विकास, मिलिटरी टेक्नॉलॉजी हा खूपच हळू आणि कमी झाला.
एकाच दिवसात तुम्ही हा विकास सगळा करून आणाल. नरेंद्र मोदी राज्यावर आले, दहा वर्ष झाली, अजून का होत नाही असं म्हणून चालत नाही. या प्रकारचे तंत्रज्ञान, आता एक उत्तम विमान बनवायला कितीतरी गोष्टी लागतात हो. उत्तम मेटलर्जी लागते, चांगलं कॉम्पोनंट बनवायला लागतात, कॉम्पोजिट कॉम्पोनंट बनवायला लागतात, उत्तम इलेक्ट्रॉ इलेक्ट्रॉनिक्स, उत्तम कॉम्प्युटर सिस्टीम, उत्तम इंजिन बनवायला लागतं. हे सगळं सोपं नाही आहे. याच्याकरता वर्षानुवर्षाची मेहनत आहे. अमेरिका, रशिया हे पुढारलेले देश, फ्रान्स यांनी ती वर्षानुवर्ष मेहनत केली, त्याचं फळ त्यांना मिळतंय. आम्ही सुद्धा मेहनतीला सुरुवात केली, पण फळ मिळायला थोडा वेळ लागेल. तोपर्यंत काय करायचं? तोपर्यंत आपल्या सैन्य दलांना दुर्बळ करून ठेवायचं का? तसं करता येत नाही. म्हणूनच आपण राफेल घेतलं आणि आता एफ थर्टी फाईव्ह पण घेणार आहे. एक अगदी थोडक्यात सांगतो की पाचव्या पिढीतलं विमान म्हणजे काय असतं. एक तर पहिली गोष्ट म्हणजे त्याच्यामध्ये स्टेल्थ टेक्नॉलॉजी असते, म्हणजे ते राडारला दिसत नाही. फायटर विमान जर राडारला दिसलं तर ते कधीच त्याला उडवून लावतील हो. त्यामुळे ते अतिशय गुप्तपणे त्यांनी जाऊन मार केला पाहिजे. त्याच्याकडे एक low probability intercepting radar technology असली पाहिजे, म्हणजे ते जेव्हा स्वतःचं राडार वापरतं, कारण विमानसुद्धा राडार वापरतच असतं ना, समोरनं काय येतं काय नाही, तर त्याच्या राडारचे सिग्नल समोरच्या राडारनी पिक करता कामा नये. म्हणजे त्याचा स्टेल्थपणा जो आहे, त्याचा जो गुप्त राहण्याचा हेतू आहे तो पूर्ण बाध्य साध्य होतो. सुंदर त्याचं अतिशय चांगली बॉडी पाहिजे, ती हलकी पाहिजे पण तरी शक्तिशाली पाहिजे आणि त्याला सुपर क्रूज कॅपेबिलिटी पाहिजे. <coughs> सुपर सुपर क्रूज म्हणजे आवाजाच्या वेगाच्याहून जास्त, म्हणजे स्वनातीत वेगाने जाणं. हे नॉर्मली विमान आफ्टर बर्नर म्हणजे एक विशेष त्यांच्या विमानात टेक्नॉलॉजी असते, त्यांनी इंजिनचं तापमान ते गरम करतात आणि जास्त फ्युएल टाकून स्पीड वाढवतात. पण अशा वेळेला स्पीड वाढवणं हे झटक्यामध्ये होतं आणि थोडाच वेळ करता येतं. आणि या प्रकारची स्पीड वाढवली की शत्रूच्या इन्फ्रारेड किंवा राडारला ती न दिसून येते. तर तसं न करता सामान्य इंजिनाची शक्ती वापरून ती सुपर क्रूज कॅपॅबिलिटी आणायची, ही पाचव्या पिढीच्या विमानाची खासियत आहे आणि ती या विमानांमध्ये आहे. विमानाचं ॲव्हिऑनिक्स म्हणजे इलेक्ट्रॉनिक्स आणि कॉम्प्युटर सिस्टीम या अत्याधुनिक असल्या पाहिजेत. कॉम्प्युटर सिस्टीमचं तर महत्त्व असं आहे की आजूबाजूच्या सगळ्या कॉम्प्युटर सिस्टीममधनं आजूबाजूच्या सगळ्या वातावरणाची माहिती, इतर विमानांची माहिती सगळी एकत्र करून त्याचा एक वैमानिकाकरता एक असं चित्र तयार करायचं की ज्याचा वापर करून वैमानिक आपलं विमान कमीत कमी धोक्याच्या ठिकाणी जाऊन लवकरात लवकर जाऊन आपल्या लक्ष्याचा भेद करू शकेल. ही सगळी जी टेक्नॉलॉजी आहे ही नेटवर्किंग टेक्नॉलॉजी आहे, ज्याला command control and communication module म्हणतात, C C C C cube म्हणतात, ती पाचव्या पिढीमध्ये अति उन्नत असते. तसंच सगळं या एफ थर्टी फाईव्हमध्ये आहे. इतकी वर्ष अमेरिका हे आपल्याला देत नव्हतं. आतापर्यंत अमेरिकेने फक्त इस्रायल आणि आपल्या कोणी आणि जवळच्या एक दोन राष्ट्रांनाच फक्त हे दिलेलं आहे. पाकिस्तानने एक अतिशय विनोदीच घोषणा केली आहे की तुर्कस्तान आणि पाकिस्तान मिळून पाकिस्तानात पाचव्या पिढीची विमानं बनवणार आहे. ही विनोदी अशा करता आहे की तुर्कस्तान आणि पाकिस्तान दोघांनाही ही विमानं कशी बनवायची हे कळत नाही. आणि त्यांनी अझरबैजान सुद्धा घेतले बरोबर. तेव्हा या घोषणा असतात, पण या घोषणा का केल्या? कारण भारत जर एफ थर्टी फाय आणणार असलं तर पाकिस्तानलाही माहिती आहे की चीननी दिलेलं पाचव्या पिढीतलं विमान हे कुचकामी आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर हे एक महत्त्वाचं यावेळेला डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्याला ऑफर केलेलं आहे, नरेंद्र मोदींनी सुद्धा ते मान्य केलेलं आहे. याच्याशिवाय काही काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत त्या मी पटपट सांगतो. आपलं अमेरिकेशी जो व्यापार आहे तो सध्या एकशे एक्केचाळीस अब्ज डॉलरचा वार्षिक व्यापार आहे आणि त्या व्यापारामध्ये साधारणपणे जवळजवळ तीस ते चाळीस जवळजवळ पंचेचाळीस अब्ज हा भारताच्या फायद्याचा आहे. म्हणजे आपण अमेरिकेकडनं कमी गोष्टी घेतो, अमेरिकेला जास्ती गोष्टी देतो. चीनच्या बद्दल हे एक्झॅक्टली उलट आहे. चीनकडे आपला एकशे एकवीस अब्जाचा व्यापार आहे, त्यातला आपण एकशे सहा अब्ज चीनकडनं घेतो आणि पंधरा अब्ज फक्त चीनला निर्यात करतो. हे आपल्याला चित्र बदलायचं आहे, परंतु अमेरिकेला सुद्धा हे चित्र बदलायचं आहे. अमेरिकेत ट्रम्पने सांगितलं की मला भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये कमीत कमी पाचशे अब्ज डॉलर्सचा तरी व्यापार दोन हजार तीस पर्यंत म्हणजे येत्या पाच वर्षात झाला पाहिजे. आणि नरेंद्र मोदींनी त्याला पूर्णपणे सहमती दर्शवली. ते करण्यामध्ये एक काम तर असं आहे की अमेरिका आपल्याला उत्तम दर्जाचं तेल आणि नैसर्गिक वायू आपल्याकरता इम्पोर्ट एक्सपोर्ट करणार आहेत आणि त्याचे त्याचं क्वालिटी आणि प्राइस, त्याची दर्जा आणि किंमत ही सुद्धा अमेरिका आपल्याला हवी तशी देणार आहे असं बोलणं झालेलं आहे. आणि त्यांची अशी इच्छा आहे की भारताला सगळ्यात जास्ती तेल देणारा देश, सगळ्यात जास्ती नैसर्गिक वायू पुरवठा करणारा देश हा अमेरिका असावा. ही एक चांगली घोषणा आहे. हे सुद्धा हो, तर हे सगळं झालं, एफ थर्टी फाईव्ह घेतलं आपण, केलं की व्यापाराची लेवल वाढते. तसंच याच्या विरुद्ध बाजूला जे आहे, भारतीय कंपन्यांनी अमेरिकेमध्ये औषध निर्मातीचे कारखाने करण्याकरता प्रचंड इन्व्हेस्टमेंट करायला सुरुवात केली आहे. कारण भारताचं औषध निर्माण हा पर्टिक्युलरली क्रिटिकल औषध निर्माण हे अमेरिकेपेक्षा स्वस्तात आपल्याला करता येतं. तर ते कारखाने आपण काढणार आहोत. भारतीय लोकांनी आतापर्यंत सात अब्ज डॉलरची इन्व्हेस्टमेंट अमेरिकेत केलेली आहे, ज्यांनी तीन ते साडेतीन हजार नोकऱ्या अमेरिकेत निर्माण झाल्या, ज्याचा ट्रम्पनी कृतज्ञतापूर्वक उल्लेख केला. तिसरी गोष्ट म्हणजे आपल्याला ही एनर्जी पुरवण्यामध्ये स्मॉल मॉड्युलर रिॲक्टर हा जो आण्विक अणुऊर्जा रिॲक्टर लहान कपॅसिटीचा आहे तो पुरवण्याची अमेरिकेच्या कंपन्यांची इच्छा आहे, त्याबद्दलही बोलणी झाली. आणखीन एक अतिशय महत्त्वाची गोष्ट की मुंबईवरचा जो सव्वीस नोव्हेंबरचा अटॅक होता, त्या अटॅकचा जो मास्टर माइंड होता तहव्वूर राणा, तो आतापर्यंत अमेरिकेच्या तुरुंगात सडत पडलेला होता. यावेळेला ट्रम्प यांनी नक्की सांगितलेलं आहे की त्याला ते भारतात प्रत्यार्पित करतायत. आधीचं डेमोक्रेट सरकार ते करत नव्हतं. डेमोक्रेट सरकार हे भारत विरोधी होतं हे मी अनेक वेळेला सांगितलेलं आहे. पटत नाही आपल्या इथल्या लोकांना, तिकडच्या भारतीय लोकांना, परंतु ते खरोखरच भारत विरोधी होतं. ट्रम्प यांनी तो सगळा हे बदललेला आहे आणि तहव्वूर राणाचं सुद्धा प्रत्यार्पण आपल्याकडे होणार आहे. ही फार महत्वाची गोष्ट आहे, कारण तो आपल्याकडे येऊन आपले लोक त्याला जेव्हा टाईट करतील तेव्हा काय काय सांगेल. मुख्य गोष्ट आपल्या लोकांना काय भीती वाटते सांगू का? तहव्वूर राणा, दाऊद इब्राहिम यासारखी लोक भारतीय रॉच्या हातात जर पडली, रॉ आणि पोलिसांच्या, आणि आत्ताच्या सरकारमध्ये हं, तर सरकारातल्या आधीच्या सरकारातल्या कोणी कोणी त्यांना मदत केली त्यांची नावं ते उघड करतील. आणि ही भीती आपल्या इथल्या राजकारण्यांना खूप होती, म्हणून हे प्रत्यार्पण होऊ होऊ शकत नव्हतं. आता ते होईल, कारण आणखीन एक गोष्ट झाली आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि तुलसी गब्बार्ड यांची स्वतंत्र भेट झालेली आहे. तुलसी गब्बार्ड या आता अमेरिकेच्या सगळ्या हेर संस्थांच्या प्रमुख झालेल्या आहेत आणि त्यांनी असं सांगितल्याची बातमी आहे की भारतामध्ये सी I एचे पैसे घेऊन कोण कोण देशद्रोही होते त्यांची संपूर्ण यादीच ते आपल्याकडे देणार आहेत. आणि आपल्या इथल्या तुम्ही पाहिलं असेल साडेसात हजार वार्ताहरांना अमेरिकेच्या इंटर न्यूज नेटवर्क नावाच्या एका कंपनीनी, जी कंपनी सी I एनीच तयार केलेली होती, लोक त्या कंपनीचं हेडक्वार्टर बघायला एका लहान गावात गेले, अटाका नावाच्या एका लहान गावात ते गेले, तर एक जुनी बिल्डिंग ज्याचं कुलूप त्या गंज लागलेला होता, कधी त्यांनी उघडले नव्हतं, तर सगळं खोटं होतं. सांगायची गोष्ट म्हणजे अशा लोकांनी साडेसात हजार लोकांना इथे ट्रेनिंग दिलं का, तर भारताला भारत विरोधी बातम्या कशा पुढे आणायच्या त्याचं ट्रेनिंग यांना दिलं होतं. तर या गोष्टी आता पुढे येत आहेत आणि या गोष्टींची भीती आपल्या इथली जी ही डावी लिब्रांडू इकोसिस्टीम आहे त्यांना वाटायला लागली. कारण मागेच गेल्या व्हिडिओत मी सांगितल्याप्रमाणे याच्यात फार मोठी मोठी नावं आहेत, शेखर गुप्ताचं त्याच्यात नाव आहे, रवीश कुमारचं नाव आहे, म्हणजे मोठी मोठी मीडियातली नावं हे सगळे पालथे धंदे करत होते. हे आता अमेरिकेनेच जर सांगितलं आणि त्यांनी जर हे उघड केलं तर या लोकांना इथे कठीण होणार आहे. आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या सरकारने नुकताच देशद्रोहाचा कायदा बदललेला आहे, जुना राजद्रोहाचा कायदा काढून रा-, राष्ट्रद्रोहाचा कायदा. माझी अशी विनंती आहे सरकारला की हे साडेसात हजार आणि यांचे जे म्होरके आहेत त्या लोकांना तरी राष्ट्रद्रोहाचा कायदा लावा. अहो, हे दिसायला पाहिजे की देशद्रोहाला शिक्षा होते. तर राहुल गांधी स्पष्टपणे सांगतात की माझा हिंदुस्थानच्या सरकारबरोबर झगडा आहे, सरकारशी मी भांडतोय आणि आपण काहीच करत नाहीये. ही आता भारताची प्रतिमा बदलायला पाहिजे. माझी अशी खात्री आहे पंतप्रधान मोदी परत आल्यानंतर या सगळ्याचा आता पुढे उहापोह होईल. अमेरिकेची यू एस एड संस्था, याच्याबद्दल मी गेल्या व्हिडिओत सांगितलंच होतं, त्या संस्थेचे कारनामे जास्त जास्त आपल्या इथल्या लोकांमध्ये त्यांनी केले, ते उघड झाल्यानंतर त्या लोकांवरती ॲक्शन झाली पाहिजे, नुसतं ऐकून सोडून देण्याची गोष्ट नाही. ही नरेंद्र मोदींच्या अमेरिका भेटीतली महत्त्वाची गोष्ट आहे. त्याच्याशिवाय क्वाड, I I M A corridor या सगळ्यांकरता अमेरिका ॲक्टिव्हली इन्व्हॉल्ड आहे. एक भारत आणि अमेरिकेमध्ये जे समुद्रातनं केबल टाकायच्या पन्नास हजार किलोमीटरच्या केबल फेसबुकचे प्रमुख इन्व्हेस्टमेंट करून टाकणार आहेत, जेणेकरून डेटा कम्युनिकेशन भारत आणि अमेरिकेतलं चांगलं होईल. नरेंद्र मोदींना ट्रम्प यांनी आधीही सांगितलेलं आहे, आत्ता सांगितलं की तुमच्या एच वन बी लोक तुमची जी टेक्निकली क्वालिफाईड आहेत त्यांना एच वन बी देण्यात आम्ही कसूर करणार नाही, कारण ते अमेरिकेच्या फायद्याचं आहे. तेव्हा तिकडनंही आपल्या लोकांनी काळजी करायचं कारण नाही. एकूण ह्या दौऱ्यामध्ये खूपच पॉझिटिव्ह, अतिशय उत्तम रीतीने भारत अमेरिका संबंध वेगळ्या उंचीवर जातील अशी खात्री वाटते. बघूया आता काय होतं ते. अमेरिकेतल्या सत्तापालटाचा भारतावर जो सुपरिणाम घडतोय तो आपल्या पुढे आणायचा होता, म्हणून ही भेट जी झाली त्याच्यावरती कमेंट करणं, आवाज बसलेला असताना सुद्धा मला देणं आवश्यक वाटलं, म्हणून मी आपल्या सेवेला आलो. माझी अशी खात्री आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आमच्याकडे येऊ दे. मागे सांगितल्याप्रमाणे काही तीन चार प्रातिनिधिक कमेंट गेल्या व्हिडिओवरती जे आले त्या मी वाचून दाखवतो. अनिल लोणकर लिहितात, नेने साहेब खूप छान माहिती मिळाली. देशविरोधी कारवायांमध्ये राहुल गांधींचा हात आहे हे सर्व जनता ओळखून आहे. अगदी बरोबर. Hindu अजूनही जागे होत नाहीयेत. <coughs> जेवढी मतदानाची टक्केवारी हिंदूंची असायला हवी तेवढी अजून होत नाही, हे दिल्ली विधानसभेत पण दिसून आले. पण हिंदूंची टक्केवारी जर चार टक्के जरी वाढली तरी सुद्धा निवडणुकीचे निकाल इतके फिरतील की विपक्षी पक्षांचे डोळेच फिरतील. बघूया काय होतं ते. श्रीधर साठे लिहितात, राजद्रोहाचा कायदा रद्द केल्यावर नवा राष्ट्रद्रोहाचा कायदा भारतात आलाय, तो कसोशीने राबवा. अगदी बरोबर आहे श्रीधरजी, तेच मी आत्ता माझ्या भाषणाच्या शेवटी सांगितलेलं आहे. डी एम केंजळे लिहितात, नेने साहेब आपण मोदींच्या फ्रान्स आणि अमेरिकेच्या दौऱ्यासंबंधी आणि U S A I D या संस्थेसंबंधी फारच सुंदर विश्लेषण केले आहे, धन्यवाद. धन्यवाद केंजळे साहेब. विजय मेंजोगे लिहितात, वा नेनेजी, कुठे करता एवढा अभ्यास, थोडे रेफरन्सेस दिले तर वाचन करणे सोयीचं होईल. आणखी हो, साव स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या त्या ठिकाणाला स्मारक म्हणून घोषित करण्यासंबंधी शासनाला आपण बोलल्यास आम्हालाही पाहण्याचा योग होईल, योग येईल. धन्यवाद सर. नक्की मेंजोगे सर, आम्ही शासनाकडे याचा पाठपुरावा करणारच आहोत. या पुढच्या व्हिडिओमध्ये मी काही पुस्तकं किंवा काही लेख याचे रेफरन्सेस पण व्हिडिओच्या शेवटी शेअर करेन. या व्हिडिओमध्ये नाही, पण आपल्या सूचनेबद्दल धन्यवाद. आपल्याला ती माहिती नक्की आम्ही देऊ. विशाल कोठेकर लिहितात, नेने सर, पनामा कालवा चीन हा देश चालवत आहे अशा बातम्या येत आहेत. ही खरीच गोष्ट आहे. पनामाने तो चीनला आउटसोर्स केलं चालवणं. असं असलं तर अमेरिकेची भूमिका काय असेल आणि पनामा कालवा हा कोणाच्या मालकीचा आहे? पनामा कालवा हा अमेरिकेने स्वतःचे पैसे देऊन खर्च केला आणि अमुक एक वर्ष झाल्यानंतर तो पनामाला चालवायला दिला, पनामाला देऊन टाकला, त्याची ओनरशिप दिली. पण पनामाचे हरामखोर राज्यकर्ते चीनकडनं लाच घेऊन चीनला तो चालवायला देत आहेत. म्हणून ट्रम्प यांनी जाहीरपणे सांगितलं की तो कालवा आता आम्ही आमच्या अखत्यारीत आणणार आहोत. लवकरच ते झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. असो, आपण हा व्हिडिओ बघितला, माझ्या बसक्या आवाजात सुद्धा ऐकून घेतलात, त्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.